नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे marathikatta चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही जर ॲग्रीस्टॅकवरती फार्मर I D काढण्यासाठी जर फॉर्म भरला असेल, रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तुम्हाला फार्मर I D आला आहे का नाही हे जर स्टेटस चेक करायचं असेल, जर तुमचं स्टेटस हे पेंडिंग आहे की या ठिकाणी फार्मर I D आलेला आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला क्रोमवरती येऊन ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवरती यायचं आहे. आल्याच्या नंतर चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला तीन पर्याय दिलेले असतील, enrolment I D, farmer I D आणि आधार नंबर. तर या ठिकाणी लक्षात घ्या, आपण फार्मर I D check करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एनरोलमेंट I D, जेव्हा तुम्ही ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन फॉर्म भरला असेल त्यावेळेस तुमच्याकडे एनरोलमेंट I D असेल किंवा या ठिकाणी नसेल तर तुम्ही आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर पूर्णपणे टाकून त्या ठिकाणी तुम्हाला चेक या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी थोडा वेळ या ठिकाणी घेऊन जाईल. ते या ठिकाणी तुम्हाला चेक बटनावरती क्लिक करायला केल्यानंतर या ठिकाणी तुमचं माहिती जी आहे पूर्ण ओपन होईल. या ठिकाणी अप्रुव्हल स्टेटस जे आहे ते पेंडिंगमध्ये आहे, म्हणजे तुमचा फॉर्म या ठिकाणी आत्ताच भरला असेल किंवा एक दोन दिवसापूर्वी भरला असेल तर तुमचा पेंडिंगमध्ये येईल. या ठिकाणी फार्मर I D तुम्हाला दिसत असेल, त्या ठिकाणी आणखी फार्मर I D process झालेला नाहीये. याचा अर्थ या ठिकाणी अजून प्रोसेस बाकी आहे, पेंडिंगमध्ये आहे. तुमचं अप्रुव्हल हे पेंडिंग दाखवत आहे, या ठिकाणी कंप्लीट दाखवत नाहीये. हे कंप्लीट करून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या तलाट्याला अप्रोच करून या ठिकाणी फार्मर I D साठी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे हे त्यांना सांगू शकतात आणि लवकरात लवकर जे स्टेटस पेंडिंग आहे ते या ठिकाणी कंप्लीट करून घेऊ शकतात. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी तुम्ही जर ॲग्रीस्टॅकवर कसा फॉर्म भरायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.